SANGLI बसस्थानक परिसरात असलेल्या गर्दीचा फायदा घेत चोरट्याने एका महिलेच्या पर्समधील 46,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास करून पोबारा केलाय आणि ही घटना गुरुवार दिनांक 8 रोजी दुपारी 1च्या सुमारास बसस्थानकातील फलाट क्रमांक 5 वर घडली आहे. याबाबत लतिका विलास भोसले, राहणार कोल्हापूर रस्ता, आकाशवाणीच्या मागे, 8वी गल्ली, SANGLI. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI कोल्हापूर रस्त्यावरील आकाशवाणीच्या परिसरात राहणाऱ्या लतिका भोसले या दुपारच्या सुमारास बसस्थानक आवारात आल्या होत्या. त्यांच्याजवळ असणाऱ्या बॅगेत त्यांनी 30,000 रुपये किमतीची 34 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, 10,000 रुपयांची 6.390 ग्रॅम वजनाचे कानातले टॉप्स आणि रोख 1,000 असा ऐवज ठेवला. मात्र तेथे असलेल्या गर्दीचा फायदा फिर्यादी लतिका भोसले यांचे लक्ष नसल्याचं पाहून चोरट्यांनी त्यांच्या पर्समधील दागिने आणि रोकड लंपास केली. ही बाब काही वेळानं फिर्यादी लतिका भोसले यांच्या निदर्शनास आली. पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवल्यावर पोलिसांनी चोरट्यांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.